नमस्कार, Prayogeek sheti या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. ॲपल बोराच्या खताचे नियोजन करताना आपण मागील टाकलेल्या व्हिडिओमध्ये जे शेणखत भरलं होतं ते याप्रमाणे मस्तपैकी कुजलेलं आहे, आपण बघू शकता. पूर्णतः लागू होण्यासाठी खताला पाणी दिलेलं असल्यामुळे व पाऊस झाल्यामुळे खत लागू होण्यास सुरुवात झालेली आहे. झाडाचे फुटवे व शेंडे वाढण्यास सुरुवात झालेली आहे. झाडाला नवीन शूट येण्यास सुरुवात झालेली आहे. हे बघू शकता आपण, मस्तपैकी असे फुटवे वाढायला लागलेले आहे. खताचे मात्रा ही पूर्ण दिल्यामुळे आपणास अशा प्रकारे जाड स्टेम तयार होत आहे. 10-26-26 मुळे आपला स्टेम भरून निघत आहे आणि शेणखतामुळे झाडाला ग्रीप बसत आहे. नंतर आपण अजून 2 डोस करणार आहोत. पुढील व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा.